नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री होम अँड लाईफस्टाईल या माझ्या vlog चॅनलमध्ये. तुम्हाला तुमच्या परिवाराला आजचा दिवस हा खूप छान व आनंदमय जावो. तर आज एक आपला छान असा daily vlog आहे. आज मी तुमच्याबरोबर फ्रूट कस्टर्डची रेसिपी शेअर करणार आहे. तर उन्हाळ्यामध्ये हे फ्रूट कस्टर्ड खाल्लं पाहिजे, खूप छान असं थंडावा देतं. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी पाहून घ्या व मी आज झाडे लावणार आहे तर तेही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. उन्हाळ्यामध्ये तर ही झाडे आपल्याला खूप अशी छान थंडावा देऊन जातात, डोळ्याला आल्हाददायी वाटतात. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ पाहून घ्या. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया.
फ्रूट कस्टर्ड करण्यासाठी इथे पातेल्यामध्ये मी दूध गरम करून त्यामध्ये थोडीशी चवीनुसार साखर व 2 चमचे कस्टर्ड पावडर गार दुधामध्ये मिक्स करून अशा प्रकारे या दुधामध्ये ओतून 5 ते 10 मिनटं त्याला शिजवून देणार आहे. त्यामुळे आपले दूध छान घट्ट व चवही आपल्या फ्रूट कस्टर्डला खूप छान येते. वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये कस्टर्ड पावडर मिळते. तर तुम्ही इथे व्हॅनिला वापरले आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार फ्लेवर वापरू शकता. तर पाहू शकता अशा प्रकारे आता आपण त्याला 5 ते 10 मिनटं छानपैकी असे उकळून घेणार आहे. उकळत असताना अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने सतत हलवायचे, म्हणजे आपली कस्टर्ड पावडर खाली लागणार नाही. त्यानंतर ते थंड करण्यासाठी ठेवायचे. इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही फळे घेऊ शकता. इथे मी ॲपल, टरबूज, केळी व द्राक्ष घेतलेले आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही फळे घेऊ शकता व त्याचा आकारही तुमच्या आवडीनुसार तुम्ही कट करू शकता. तर आता आपण हे सर्व आपण जे दूध उकळून थंड करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवले होते त्या दुधामध्ये आता मिक्स करायचे. फळे त्यामध्ये मिक्स करताना एक अर्धा तास किंवा मग 20 ते 25 मिनटं तुम्ही मिक्स करून ते फ्रीजमध्ये थोडेसे सेट होण्यासाठी ठेवायचे, म्हणजे त्याची चव खूप छान लागते व खूप जास्तही वेळ आधी फळे यामध्ये चिरून ठेवू नयेत, नाहीतर थोडीशी चवीमध्ये फरक पडतो. तर तयार झालं अगदी आपलं सोपं व पटपट असं तयार होणारे फ्रूट कस्टर्ड. उन्हाळ्यामध्ये तर हे खूप छान असे थंडावा देतात. तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करून पहा. पहा, मी घरच्या घरी अशा प्रकारे वेस्टेज डब्यामध्ये तर मी हा मनी प्लांट लावलेला आहे. पहा किती छान व प्रसन्न असं मन करणारा हा दिसत आहे. नक्कीच तुम्ही अशा प्रकारची झाडे घरच्या घरी तयार करून लावू शकता. त्यानंतर आता सर्व काम आवरलेलं आहे, भांडीही धुवून झालेले आहे. तर आता किचन ओटा साफ करायचा. तर मी सर्वप्रथम सर्व कोरडा कचरा एका नॅपकिनच्या साहाय्याने बाहेर काढून घेते, म्हणजे तो पटपट आपल्याला स्वच्छ करता येतो. अशा प्रकारे एका स्प्रे बॉटलमध्ये मी पाणी, थोडेसे डिशवॉश लिक्विड व विनेगर टाकून घेतलेलं आहे व हे आपण पुसून घेणार आहोत. जर तुम्हाला वेळ नसेल पाण्याने स्वच्छ करायला तर करा, अशा प्रकारे नक्कीच करा. त्यानंतर वांगी ताजी आहेत फ्रीजमध्ये ठेवली तर ते शिजत नाहीत, तर मी अशा प्रकारे ओल्या नॅपकिनमध्ये गुंडाळून ठेवलेलं आहे. ते आज संध्याकाळीच करायचे आहेत. तर पाहू शकता स्प्रेच्या साहाय्याने पुसून घेतलं म्हणजे आपलं पटपट कामही उरकतं व जर वेळ नसेल तर आपण त्याने स्वच्छ करू शकतो. त्यानंतरने सर्व काम झाल्यानंतरने रोजची रोज मी बेसिन धुवून ठेवते, म्हणजे खूप घाण होत नाही व स्वच्छही राहते व आपल्याला खूप जास्त मग परत मेहनत करत बसावी लागत नाही ते स्वच्छ करण्यासाठी. तर अशा प्रकारे बा स्वच्छ झालेला आहे माझा किचन ओटा. कोणाकोणाला असा हा स्वच्छ झालेला किचन ओटा पाहायला आवडतो तर मला कमेंट करून नक्की सांगा. व हे मी तयार केलेलं झाड तर पहा किती भारी असं दिसत आहे ते. चला तर आता आपण माझं हे कोरफडीचं झाड आहे, तर मी एका खराब झालेल्या पातेल्यामध्ये लावलं होतं. आता ते पातेलंही खराब झालेलं आहे, तर आपण ते दुसऱ्या कुंडीमध्ये लावूया. तर मी अशा प्रकारे घरच्या घरीच कुंड्या तयार करते. तर जे तेलाचे डबे असतात तर ते कापून यामध्ये झाडे लावते. झाडेही खूप छान येतात व ते डबेही फेकून देणार आहोत तर त्याचा उपयोग होतो. तर पाहू शकता मी आता यामध्ये कोरफडीचं झाड लावणार आहे. कोरफडी आपल्याला तर माहितीच असते की ते औषधी आहे. तर मी अशाच प्रकारे घरच्या घरी कोरफडचा गर केसांना वगैरे लावते. तर पहा मी आता या डबड्यामध्ये त्याला सेट करून घेतलेलं आहे. तर झाडही पाहू शकता किती भारी असे आलेलं आहे. त्यानंतर मगाशी दाखवलेलं हे तुम्हाला जे झाड आहे ते मी अशा प्रकारे पाण्यामध्ये आधीच थोडेसे ग्रो होण्यासाठी ठेवलेलं होतं. त्याला चांगल्या छानपैकी अशा मुळ्या आल्या की मग मी ते आता मातीमध्ये लावणार आहे. तुम्ही ते पाण्यामध्येही लावू शकता किंवा मग मातीमध्येही लावू शकता. तर अशा प्रकारचं एक वेस्टेज माझ्याकडे भरणी होती, तर त्यामध्ये मी हे लावलेलं आहे. 2 ते 3 कटिंग मी एकत्र करून लावलेलं आहे, त्यामुळे खूप भारी व छान असे तर दिसतच आहे. पहा मनी प्लांट हा कशामध्येही व कोणत्याही साईजच्या आकाराच्या भांड्यामध्ये असो किंवा मग बॉटलमध्ये किंवा कुंडीमध्ये ते ग्रो होते व खूप छान असे ग्रोही होते. त्याला व्यवस्थित असे थोडेसे ऊन व थोडंसं पाणी घातलं तर होऊन जातं. तर पहा अशा प्रकारे आता मी माती भरून घेतलेलं आहे. याआधी मी त्याच्या मुळ्या थोड्याशा वाढण्यासाठी पाण्यामध्ये त्याला थोडेसे ग्रो केलेलं होतं. तर तयार झालं आहे आपलं घरच्या घरी मनी प्लांटचं हे झाड. त्यानंतर मी नंतरनंही त्याला थोडंसं डेकोरेशन करणार आहे, तेही मी तुमच्याबरोबर परतच्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेल. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा.